सध्या सोशल मीडियावर लातूरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एक वृद्ध जोडपे शेतात नांगरताना दिसत आहे. यांच्याकडे बैल नसल्यामुळे वृद्ध आजोबा स्वतःलाच अवताला जपून शेती करताय. या वृद्ध जोडप्याची आर्थिक परिस्थिती ही खूपच वाईट असल्यामुळे त्यांना असे करावे लागतंय. हा व्हिडिओ पाहताच बॉलिवूडमधून एका अभिनेत्याने मदतीचा हात पुढे केला आणि बॉलिवूडचा हा अभिनेता दुसरा तिसरा कुणी नसून सोनू सूद आहे. हा व्हिडिओ पाहून सोनू सूदने ट्विटरवर एक पोस्ट केली, ज्यामध्ये सोनू सूदने हा व्हिडिओ शेअर करून त्यावर लिहिलंय की आप नंबर भेजिए, हम बैल भेजते हैं. सोनू सूदच्या या कृतीने साऱ्यांचेच मन भरावून गेले. सोनू सूद कायम गरजूंना मदत करताना पुढे असतो. वृद्ध जोडप्यांचा हा व्हिडिओ पाहून स्थानिक प्रशासन देखील सक्रिय झाले आणि मदतीसाठी वृद्ध जोडप्याशी संपर्क साधला. तसेच लातूरचे तालुका कृषी अधिकारी यांनी देखील या जोडप्याला मदत केली आहे. त्यांच्याकडे अधिकाऱ्यांनी वृद्ध जोडप्यांची भेट घेतली असून त्यांना कृषी विभागात सवलतीच्या दरात उपलब्ध असलेले सर्व उपकरणाबद्दल सांगितले आणि लवकरच ती उपकरणे त्यांना पुरवली जाणार आहेत.